रामकृष्ण हरे. सज्जन हो, माणसाचं खरं जगणं कसं असतं, किती असतं, त्याविषयी आज आपला हा व्हिडिओ आहे. माणसाचं सगळं आयुष्य परमेश्वराने 100 आयुष्य वर्षाचं दिलेलं आहे. शतगणिले ते अर्धरात्र खाय, 100 पैकी अर्ध तर झोपेत जातं. मध्ये बालत्व, पीडा, रोग, क्षय, काय भजनासे उरले ते पाहे गा. राम राम स्मरादे. अल्प आयुष्य मानव देह, अल्प आयुष्य आहे 100, त्यातला अर्ध रात्रीमध्ये जातं, नंतर खेळण्यामध्ये याच्यामध्ये सगळं असं सटर फटर जातं. तेव्हा उरलेलं जे आयुष्य आहे, प्रत्येक वेळेचा क्षण सदुपयोगात आणला पाहिजे असं शास्त्रकार सांगतात. प्रत्येक श्वासाचा उपयोग विश्वासाने केला पाहिजे आणि तो समाजकार्यासाठी, शिक्षणासाठी, आरोग्य प्रचारासाठी आणि धार्मिक कार्यासाठी, देशासाठी, याच्यासाठी जर आपलं आयुष्य काही क्षण जरी व्यतीत केलं, वेचलं, तर ते खरं जगणं असतं असं शास्त्रकाराला म्हणायचं आहे. सुभाषित ऐका. आलस्येन गतं दीर्घं जीवितं न जीवितं क्षणमेकं सुयत्नेन जीवती सजीवते. आलस्येन गतं दीर्घं, आळसाने खूप दिवस जगला, पण खातो, जांभळे देतो, झोप घेतो, पुन्हा उठतो, कोणत्याच कामाचा नाही. तेव्हा कुटुंबाच्याही कामाचा नाही, देशाच्याही कामाचा नाही, धर्माच्याही कामाचा नाही, कोणत्याच कामाचा नाही. खाण्यासाठी जगतो, जगण्यासाठी खातो. महात्मा गांधींनी म्हटलंय, जगण्यासाठी खा, खाण्यासाठी जगू नका. म्हणजे काही करायचं असेल चांगलं काम तर, तसं जगायचं असेल तर खा, खाण्याचा तुम्हाला अधिकार आहे, पण जगण्यासाठी खाऊ नका, खाण्यासाठी जगू नका. म्हणजे खायचं आहे, आज कुठे इकडं जे पंगत आहे काय तिकडे जाणार, आज काय इकडे खायला आहे काय तिकडे जाणार, आज काय केलं, म्हणजे खाण्यासाठी जगू नका. तेव्हा जगणं हे आपलं सार्थकी लागलं पाहिजे असं या सुभाषितकाराला म्हणायचं आहे. आलस्येन गतम दीर्घम जीवितम न जीवितम. कावळ्याला खूप आयुष्य आहे, पण काय करतो तो? दुसऱ्या गायगुरांचे ढोपरं फोडीत फिरतो. आज कुठं दशक्रिया विधी आहे का, पिंड खायला मिळेल का, तिकडे तेच करत बसतो. जन्मभर काव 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 चालूच असते. तेव्हा काव काव आणि खाव खाव ही बंद झाली पाहिजे. तर आळसाने गेलेलं आयुष्य मोजमापात धरल्या जात नाही. क्षणमेकम सुयत्नेन जीवती सजीवती. प्रयत्नात एक क्षण जरी गेला, असा जो जगला तोच खरा जगला. बघा निसर्गसुद्धा कसा जगतो, निसर्गसुद्धा कसा परोपकारासाठी उपकार करतो. परोपकाराय फलंती वृक्षाः, परोपकाराय दुभंती गावः, परोपकाराय वहंती नद्यः, परोपकारार्थम इदं शरीरम. हे शरीरसुद्धा परोपकारार्थम इदं शरीरम. परोपकाराय फलंती वृक्षाः. झाडं दुसऱ्यासाठी फळं देतात, दुसऱ्यासाठी सावली देतात. स्वयं तिष्ठन्ति आतपे, स्वतः उन्हामध्ये उभा राहतात. फलान्यपि परार्थाय वृक्षा सत्पुरुषा इव. फळंसुद्धा दुसऱ्याचे असतात, दुसऱ्यासाठी असतात. परोपकाराय फलंती वृक्षाः, परोपकाराय दुभंती गावः. गाय वासरासाठी खरं म्हणजे दूध देते, पण वासराला दूध कमी मिळतं, हा मालक सगळं दूध काढून घेतो, वासराला काही फारसं ठेवत नाही. पण ते दूधसुद्धा परोपकारासाठीच आहे. भलं वासरू असो, मालक असो का दुसऱ्याला विको. परोपकाराय वहंती नद्यः, नद्या परोपकारासाठी वाहतात. परोपकारार्थम इदं शरीरम. मनुष्य शरीर हे ईश्वरेन निर्मितः, पण परोपकारार्थम. भगवंताने मनुष्य देह हा परोपकारासाठी निर्माण केलेला आहे. आता तर असं विज्ञानाने सोय झालेली आहे. पूर्वी दान धर्म करत असू तर जिवंतपणे, पण आता हा देह मेल्यावर सुद्धा कामाला येतो. जर आपण नेत्रदान केलं, अवयवदान केलं तर आपण मेल्यावर सुद्धा दुसऱ्यांच्या कामाला ते येतं. तेव्हा परोपकारासाठी हे शरीर आहे.
एका माणसाला एकाने विचारलं, तो आश्रम निवासी होता, आश्रमामध्ये सेवा करत होता आणि एका सद्ग्रस्ताने त्याला विचारलं, म्हणले का हो तुमचं वय किती आहे? तो म्हणला 6 वर्ष आहे, 6 वर्षाचा मी आहे. म्हणजे कसं काय म्हणले, तुम्ही तर 60 वर्षाचे दिसताय आणि 6 वर्ष कसं काय? तो म्हणला 6 वर्ष फक्त मी चांगल्या कामामध्ये हे वेळ घातलेला आहे, बाकी सगळं आयुष्य फुकट गेलं, फालतू गेलं, काही केलं नाही. तेव्हा जे काही केलं नाही तर ते आयुष्य जगणं म्हणजे खरं जगणं नाही. भगवद्गीता सांगते, जो स्वतःसाठी शिजवतो आणि स्वतःच खातो, भुंजते ते त्वघम पापा ये पचंत्यात्मकारणात, तो पापच भक्षण करतो. तेव्हा आळसाने जगणं हे खरं जगणं नाही. आणि आलस्येन गतम दीर्घम जीवितम न जीवितम. पण काही माणसं आळसातच जगतात, आळशीच असतात. दोन आळशी एका जांभळीखाली पडले होते, एक ऊन खात पडला होता आणि एक असा जांभळीखाली सावलीला पडला होता. एक जांभळ एकाच्या डोळ्याच्या या खोलक्यामध्ये पडलं, पण ते जांभळ तोंडात लोटायचं सुद्धा त्याला आळस आलेला होता. रस्त्याने एक उंटावर माणूस चाललेला होता, तो म्हणतो, उंटावाले इकडे या. ते उंटावाला आलं, त्याला वाटलं वरून खाली पडलंय का काय. तो खाली उतरला उंटावरून, काय झालं रे? ते जांभळ आठ लोटा, जांभळ तोंडात लोटा. अरे मला काय आळसी माणूस आहे. तर त्याने ते जांभळ लोटण्याच्या ऐवजी एक थोबडात मारली. तो शेजारी पडलेला म्हणतो, आणखीन एक मारा, आणखीन एक मारा. अरे म्हणले इकडं बी एक पडलाय वाटतं. म्हणले का रे? तो म्हणला माझ्या तोंडात कुत्रं मुतून गेलं तर हाड नाही म्हणला. अरे बापरे, हा त्याच्याहून जास्त आळसी आहे म्हणाले. अरे असं आळसात आयुष्य जाणं ते खरंच आयुष्य नाही आहे. हे जांभळ लोट्यासारखं आयुष्य घालणारी काही माणसं आहेत. लक्षात ठेवा, प्रत्येक क्षण मनुष्याचा महत्त्वाचा आहे, प्रत्येक श्वास महत्त्वाचा आहे. तेव्हा आळसे परमार्थ बुडे, आळसे व्यवहार रडे, आळसे दारिद्र्य ओढे निश्चयेसी. आळसाने काय काय होतं त्याचं हे ओवी सांगते आहे. आळसे परमार्थ बुडे, आळसे व्यवहार रडे, आळसे दारिद्र्य ओढे निश्चयेसी. आळसे माणसाला दारिद्र्य ताबडतोब गाठतं, कारण तो फार सुस्त असतो. तेव्हा किती वर्ष जगला याला महत्त्व नाही. ज्ञानेश्वर माऊली 22 वर्ष जगली, पण काय केलं? भगवद्गीतेचा मराठीत अर्थ आणला, ज्ञानेश्वरी अमृतानुभवासारखे ग्रंथ तयार झाले आणि थोड्या आयुष्यामध्ये खूप काही केलं. आणि चांगदेव 1400 वर्ष जगला, पण काय केलं त्याने? वाघावर बसला, सापाचा चाबूक केला आणि प्रेत उठवीत बसला. मेलेल्या माणसाचे प्रेत उठवायचा. बरं झालं तो चांगदेव बाबा आत्ता नाही आहे, कारण लोकसंख्या इतकी वाढलेली आहे. आता पुन्हा जर मेलेली माणसं उठवली असती त्याने तर मोठी समस्या निर्माण झाली असती. तेव्हा किती जगला याला महत्त्व नाही, तर तो कसा जगला याला महत्त्व आहे. म्हणून जेवढं आपल्याला जगायचं असेल किंवा परमेश्वराने आयुष्य दिलेलं आहे तेवढं सुयत्नेनं, चांगल्या प्रयत्नाने जगा, असा या व्हिडिओचा तात्पर्य अर्थ आहे. हा व्हिडिओ इतरांना पाठवा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.